नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात mirgenchi kavita. सध्या बातम्यामध्ये एकच विषय गाजतोय आणि तो म्हणजे मतदार यादीतील घोटाळा, मतदार यादीतील असंख्य चुका, बोगस मतदारांची वाढलेली संख्या, याच्यात तथ्य आहे का नाही हा चिंतनाचा विषय आहे. कोणाच्या चिंतनाचा, कोणाच्या आत्मचिंतनाचा, त्याच्यामध्ये आपल्याला पडायची गरज नाही. परंतु माझ्या मनाला आलेली एक शंका या कवितेमधून मी आज व्यक्त करणार आहे आपल्यासमोर आणि सर्वासमोरच, कारण हे यूट्यूब चॅनल आहे आणि इथं प्रत्येकाला आपलं मत मांडायचा अधिकार सर्वच व्यासपीठावर प्रत्येकालाच लोकशाहीमध्ये घटनेनं दिलेला आहे. म्हणून एक माझं मत म्हणून मी या ठिकाणी मांडत आहे. ऐकूया. एकदा बॅलेट पेपर वापराच या शीर्षकाखाली माझं हे काव्यात्मक मत मी मांडणार आहे. ऐका. निवडणुकीवर आक्षेप घेणाराची बघा किती कमालीची कोटी आहे. कोटी म्हणजे अवास्तव कोटी करणे, शंका उपस्थित करणे. निवडणुकीवर आक्षेप घेणाराची बघा किती कमालीची कोटी आहे. नेहमी निवडून येणारा पडला की म्हणे मतदार यादीच खोटी आहे. <laughs> कमाल आहे का नाही? नेहमी निवडून येणारा पडला की म्हणे मतदार यादीच खोटी आहे. मतदार यादी तयार केल्यावर ती जाहीर प्रसिद्ध केलेली असते. मतदार यादी तयार केल्यावर तिची जाहीर प्रसिद्धी केलेली असते. ज्यांना आक्षेप घ्यायचा आहे त्यांच्यासाठी ठराविक मुदत दिलेली असते. हे माहीत तरी असावं ना कोणाला? अशा वेळी आक्षेप घेणारे सगळे शांत कशासाठी बसतात? माझ्या मनाला पडलेला प्रश्न आहे, कारण मी त्याच खात्यामध्ये काम केलेलं आहे. मतदार यादी नोंदणी अधिकारी म्हणून तहसीलदार असतात तालुक्याला, आणि म्हणून अशा वेळी आक्षेप घेणारे सगळे शांत कशासाठी बसतात? मतदार यादी बनवण्याचे नियम घटनेतील तरतुदीनुसारच असतात. सत्य स्वीकारायचं असेल तर ते सगळ्याच बाजूनी स्वीकारलं पाहिजे. सत्य स्वीकारायचं असेल तर ते सगळ्याच बाजूनी स्वीकारलं पाहिजे, एका बाजूनं नाही. चुका करणाऱ्यांनी त्या कबूल करून असत्य गोष्टीला नाकारलं पाहिजे. कोणाची का चूक असेना, पण असत्य जर असेल, चूक असेल तर त्याला नाकारलंच पाहिजे. म्हणून सत्य स्वीकारायचं असेल तर ते सगळ्याच बाजूंनी स्वीकारलं पाहिजे आणि चुका करणाऱ्यांनी त्या कबूल करून असत्य गोष्टीला नाकारलं पाहिजे. सगळ्यांच्या म्हणण्यानुसार एकदा बॅलेट पेपरवर निवडणुका घेऊन बघा.
माझी विनंती आहे एकदा आयोगाला की सगळ्यांच्या म्हणण्यानुसार एकदा बॅलेट पेपरवर निवडणुका घेऊन बघा आणि पडलेल्यांच्या मनात असलेली खदखद जनतेच्या न्यायालयात ठेवून बघा. बघू दूध का दूध, पाणी का पाणी, काय होतंय ते बघू तर खरं. सगळ्यांच्या म्हणण्यानुसार एकदा बॅलेट पेपरवर निवडणूक घेऊन बघा आणि पडलेल्यांच्या मनातली खदखद जनतेच्या न्यायालयात ठेवून बघा. ही माझी शंका जर कोणाला आवडली असेल तर नक्की या कवितेला आणि लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा एखादा नवीन विषय घेऊन मी आपल्यासमोर येईल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.